नमस्कार मित्र, netbit.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये LEFT, RIGHT आणि मिडल म्हणजेच MID हे फंक्शन कसं वापरायचं ते. सर्वप्रथम आपण याचा उपयोग पाहूया. LEFT आणि RIGHT हे फंक्शन वापरायला सोपं आहे. समजा इथे उदाहरणामध्ये आपण एक काही आकडे पाहतो ज्याच्यामध्ये अक्षर आणि आकडे दोन्ही आहेत. असे जेव्हा अंक असतात किंवा मोठ्या संख्या असतात त्यापैकी आपल्याला फक्त डाव्या बाजूचा काही भाग समजा बाजूला काढायचा आहे, तर आपण एक लेफ्टसाठीच एक उदाहरण पाहूया. समजा या पूर्ण संख्येमधला डाव्या बाजूचे पहिले 3 अंक मला बाजूला काढायचे आहेत, तर त्यासाठी मी LEFT function वापरतो. LEFT LEFT लिहिलं, कंसामध्ये तो शब्द किंवा अंक सिलेक्ट केला ज्याच्यामध्ये मला संख्या बाजूला काढायची आहे. समजा यापैकी पहिल्या 4 संख्या किंवा पहिले 4 अंक किंवा पहिले 4 अक्षर मला बाजूला काढायचे, तर मी 4 असं लिहिलं, कंस पूर्ण केला. पहा इथे उत्तरामध्ये BC10 म्हणजे या पूर्ण संख्येतले पहिले 4 अंक बाहेर निघालेले आहेत किंवा वेगळे झालेले आहेत. असे आपण अशा प्रकारे आपण कितीही संख्या बाजूला काढू शकतो. समजा मी पुन्हा एकदा दुसरी ओळ सिलेक्ट केली, दुसरी संख्या, आणि आता या वेळेला मला पहिल्या डाव्या बाजूच्या 2 संख्या बाजूला पाहिजेत, तर पहा फक्त BC म्हणजे पहिल्या 2 संख्या बाजूला आलेल्या आहेत. तुम्ही पाहिजे तितके संख्या पाहिजे किंवा पाहिजे तितके नंबर इथे लिहू शकता. या वेळेला मला पहिले 6 आकडे बाजूला पाहिजेत, तर पहा BC1002, BC1002 म्हणजे पहिल्या 6 संख्या जवळ वेगळ्या झालेल्या आहेत. आता हा फॉर्म्युला मी कॉपी करतो, म्हणजे पहा सगळीकडे BC1002 म्हणजे या पहिल्या 6 संख्या ज्या परत आलेल्या आहेत. तर लेफ्टचा अर्थ एवढाच की संख्येच्या डाव्या बाजूने आपल्याला पाहिजे तितके अंक आपण वेगळे करू शकतो. RIGHT function असंच आहे आणि राईटचा अर्थ फक्त एवढाच की संख्येच्या उजव्या बाजूने आपण आता संख्या वेगळ्या करू शकतो. आपण पाहूया, इथे मी RIGHT right हे फंक्शन लिहिलं, कंस चालू केला, ही संख्या सिलेक्ट केली. आता समजा मला डाव्या बाजूचे 3 आकडे वेगळे काढून पाहिजेत, तर पहा 201 म्हणजे शेवटच्या 3 संख्या, उजव्या बाजूच्या 3 संख्या इथे वेगळ्या झालेल्या आहेत. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. RIGHT लिहिलं, संख्या सिलेक्ट केली. आता या वेळेला मला उजव्या बाजूच्या 4 संख्या किंवा 4 अक्षर वेगळी पाहिजेत, तर पहा A202 अशा 4 संख्या वेगळ्या झालेल्या आहेत. आता आपण शेवटच्या 5 संख्या वेगळ्या करून पाहूया. म्हणून इथे 5 लिहिलं, कंस पूर्ण केला. हे पहा, शेवटच्या 5 संख्या म्हणजे 2A203 या वेगळ्या झालेल्या आहेत. जर हा फॉर्म्युला आपण कॉपी केला तर हा सर्व संख्यांसाठी शेवटच्या 5 संख्या वेगळ्या झालेल्या आहेत. तर RIGHT आणि LEFT अशा प्रकारे आपण डाव्या आणि उजव्या बाजूच्या संख्या वेगळ्या करण्यासाठी वापरतो. MID function म्हणजे मिडल, मिडल म्हणजे मधल्या काही संख्या जर आपल्याला वेगळ्या करायच्या असतील, म्हणजे एकदम डाव्या बाजूच्या नाही आणि एकदम उजव्या बाजूच्या नाही, तर मधल्या. तर हे कसं करायचं आपण पाहूया. इथे मी फॉर्म्युला लिहितो, is equal to MID, कंस चालू केला, ही संख्या सिलेक्ट केली. आता समजा मला या संख्येतल्या तिसऱ्या अंकापासून पुढच्या 4 संख्या मला वेगळ्या काढून पाहिजेत, म्हणजे मधल्या. तर पहा 1002 उत्तर आलं. याचाच अर्थ बी, सी आणि 1 म्हणजे तिसरा अंक, तिसऱ्या अंकापासून 4 संख्या म्हणजे 1002 असं उत्तर आलेलं आहे. आपण अजून एक उदाहरण पाहू. आता यावेळेला मी MID लिहितो आणि यावेळेला मला पाचव्या संख्येपासून पुढच्या 3 संख्या वेगळ्या करायच्या आहेत. म्हणजे पहा, पाचवी संख्या म्हणजे BC 1 0 0 0 ही पाचवी संख्या आणि त्याच्यापासून पुढच्या 3 म्हणजे 0 2 A असं उत्तर आलं पाहिजे. पाहूया आपण येतं का ते. पहा, 0 2 A असं उत्तर आलेलं आहे. आणखीन एक मिडचं फंक्शन आपण पाहूया. या वेळेला मला दुसऱ्या संख्येपासून पुढच्या 6 संख्या वेगळ्या करायच्या आहेत मधल्या. तर पहा, C1002, दुसरी संख्या आहे C किंवा अक्षर C 1002 A, म्हणजे पूर्ण 6 आकडे आपण वेगळे काढलेले आहेत. हा फॉर्म्युला मी कॉपी करून तुम्हाला इतर संख्यांबाबत पण दाखवतो. हे पहा, प्रत्येक ठिकाणी C1002 ही समान मधला भाग आहे, या 6 संख्या आपण वेगळ्या काढलेल्या आहेत. तर अशा प्रकारे LEFT, RIGHT किंवा MID function वापरता येतं. खूप मोठ्या डेटामधून आपल्याला पाहिजे तसा डेटा वेगळा करायचा असेल तर हे फंक्शन उपयुक्त ठरतं. Netbhet.comचे व्हिडिओ ट्युटोरियल पाहिल्याबद्दल धन्यवाद.